बाळाला गाईचं दूध नक्की कोणत्या वयापासून आपण देऊ शकतो? शिवाय 1 वर्षापेक्षा खालील बाळामध्ये आपण गाईचं दूध देऊ शकतो का? हा प्रश्न अनेक पॅरेंट्स विचारतात. याच रिलेटेड आपण एक व्हिडिओ बनवला होता, ज्याच्यामध्ये गाईचं दूध आपण लहान मुलांना, खास करून 1 वर्षापेक्षा लहान बाळांमध्ये का द्यायचं नाही हे डिटेलमध्ये सांगितलं होतं. ती व्हिडिओ जवळजवळ 1.3 मिलियन लोकांनी बघितली. नवीन स्टडीजमध्ये गाईचं दूध पिणारी बाळं आणि फॉर्म्युला फीड घेणारी बाळं यांच्या ग्रोथ आणि डेव्हलपमेंटमध्ये काही फारसा असा बदल जाणून आला नाही. तर WHOच्या नवीन गाईडलाईन्सनुसार 6 महिने ते 1 वर्षापर्यंतच्या बाळांमध्ये आपण cow's milk म्हणजेच गाईचं दूध हे देऊ शकतो, पण ते काही अटींसह. सगळ्यात पहिलं म्हणजेच आयर्न रिच फूड. ज्या बाळांना तुम्ही फक्त cow's milk जर का देणार असाल तर त्याच्यासोबतच आयर्न रिच फूड देणं हे फार गरजेचं आहे. जसं की गाजर, बीटरूट, डाळिंब, हिरव्या पालेभाज्या यांचा समावेश त्यांच्या आहारामध्ये असणं हे फार गरजेचं आहे, कारण गाईच्या दुधामुळे आयर्न डेफिशियन्सी ॲनिमिया होण्याचे चान्सेस हे फार जास्त असतात. दुसरं म्हणजेच डायल्युशन. त्याच्यामध्ये पाणी मिक्स न करता फुल फॅट cow's milk देणं हे फार गरजेचं आहे. तिसरं म्हणजेच हे दूध पाश्चराइज किंवा व्यवस्थित बॉईल केलेलं असावं. चौथं म्हणजेच याच्यामध्ये चव वाढवण्यासाठी कुठल्याही प्रकारचे फ्लेवर्स किंवा साखर हे ॲड करू नये. याशिवाय 6 ते 12 महिन्यापर्यंतचं बाळ जर का आईचं दूध व्यवस्थित पित असेल तर गाईचं दूध हे ॲज अ मेन ड्रिंक म्हणून वापरू नये. आणि गाईचं दूध जर का द्यायचंच असेल तर खीर, खिमटी किंवा दूध चपाती या फॉर्ममध्ये देणं प्रेफर करा. अकॉर्डिंग टू WHO पहिले 6 महिने हे फक्त आणि फक्त आईचं दूधच देणं गरजेचं आहे आणि जर का आईला दूध कमी असेल किंवा आईचं दूध अवेलेबल नसेल तर या जागी फॉर्म्युला फीड यूज करणंच गरजेचं आहे.